तर मित्रांनो, आता जे सिनेमॅटिक शॉट्स तुम्ही एका फुलाचे बघितलात आणि माझ्या मागे जे आता फूल आहे त्याबद्दल तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की हा कुठला फूल आहे. तर हा आहे एक जास्वंद किंवा इंग्लिशमध्ये त्याला शू फ्लॉवर किंवा हिबिस्कस असं म्हटलं जातं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी काही माहिती हिबिस्कसबद्दल देणार आहे जे बहुतेक तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती नसावी. आता हिबिस्कस किंवा जास्वंद जो आहे तो केश तेलामध्ये वापरला जातो किंवा त्याला मेडिसिनल प्रॉपर्टीज आहे हे तर सर्वांनाच माहिती आहे, पण जी माहिती आता देणार आहे ती गंमतशीर आणि मजेशीर आहे. तर जास्वंद जो आहे ना तो एका देशाचा राष्ट्रीय फूल आहे. आता भारतीयाचा राष्ट्रीय फूल कुठला आहे सांगा? बरोबर, कमळ हा आपल्या भारताचा राष्ट्रीय फूल आहे. तसंच जास्वंद जो आहे ना तो मलेशिया ह्या देशाचा राष्ट्रीय फूल आहे. दुसरी अशी एक गंमतशीर गोष्ट अशी आहे की हवाई आणि ताहिती अशा नावाचे दोन ठिकाणं आपल्या जगात आहेत जे टुरिस्ट लोकेशन्स आहेत, हवाई आणि ताहिती. तिथे या फुलाचं महत्त्व कसं आहे माहिती आहे? तिथल्या बायका जे आहेत ते ही फुलं आपल्या केसांमध्ये माळतात. तर ते आपल्यासारखे मध्ये असं माळत नाहीत, ते कानाच्या वर माळतात. ते तुम्ही बऱ्याचशा पिक्चरमध्ये किंवा फोटोज व्हिडिओजमध्ये बघितलंच असणार. तर तिथे की जर हे फूल एका स्त्रीने तिच्या डाव्या कानाच्या वर जर लावलं असेल त्याचा अर्थ हे आहे की ती स्त्री लग्न झालेली आहे. आणि जर हे फूल उजव्या कानाच्या वर जर लावलेलं असावं किंवा माळलेलं असावं ह्याचा अर्थ हे आहे की ती स्त्री किंवा ती मुलगी ही लग्नाळू आहे आणि लग्नासाठी एक चांगलं स्थळ शोधत आहे. कशी वाटली ही गंमत जम्मत आणि मजा मस्ती आणि हे फन फॅक्ट्स एका जास्वंदाबाबत? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा हे तुम्हाला माहिती होतं का. आणि अशाच गमती जमती आणि मजा मस्तीसाठी आपला यूट्यूब चॅनल gaavgazali नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.